शिक्षक मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK Teachers Support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या हायर अथॉरिटीच्या माध्यमातून आपल्याला जे काही कामं करावी लागतात, मग ती ऑनलाईन असोत किंवा ऑफलाईन, ही कामं आपली लगेच पूर्ण व्हावीत, त्यामध्ये आपल्याला कोणतीही अडचण येऊ नये, आपलं काम विनासायास आणि वेळेत व्हावं, या अनुषंगानं मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून जो काही विषय येईल त्याची माहिती तात्काळ तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. हा प्रयत्न जर तुम्हाला माझा आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा करायला विसरू नका. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत nipun bharat अंतर्गत आपण माता पालक लीडर मातांचे गट तयार करतो आणि या गटामध्ये मातांना आपण आयडिया व्हिडिओज शेअर करत असतो, जे की एस सी ई आर टीकडून आपल्याला मिळतात. आणि या आयडिया व्हिडिओच्या माध्यमातून त्या माता आपल्या वस्तीतील, आपल्या घराजवळचे जेवढे विद्यार्थी आहेत त्या मातांचा एक गट असतो, त्या सगळ्या माता आपल्या पाल्याला, आपल्या मुलाला, मुलीला विकसित किंवा प्रगत करण्याचा प्रयत्न करत असतात किंवा प्रगतीवर नेण्याचा प्रयत्न करून ते आपल्यालाच मदत करत असतात. तर या मातांची मदत आपल्याला होत होते आणि त्यामुळं हे गट अतिशय महत्त्वाचे आहेत. विद्यार्थी nipun होण्याच्या दृष्टीने या गटांचं महत्त्व आहे. तर हे गट आपल्याला स्थापन करायचे आहेत आणि त्याची माहिती आपल्याला या शासनाच्या लिंकवर किंवा एस सी आर टीच्या लिंकवर आपल्याला भरायची आहे. आपण गट पहिल्यांदा तयार करा. आता गट तयार करण्याच्या बाबतीत मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. तुम्ही गट असे करायचे आहेत, एखाद्या मोहल्ल्यातील किंवा एखाद्या गल्लीतील किंवा एखाद्या ठिकाणच्या विशिष्ट एकत्रित असणाऱ्या मुलांच्या मातांचा एक गट तयार करा. लांब लांबच्या, खूप लांब लांबच्या मातांना एकत्र न घेता एका ठिकाणी समजा एक पाच सहा मुलं आहेत, दहा मुलं आहेत, तर त्या दहा मुलांचा मातांचा एक गट, दुसरीकडे आणखीन काही मुलं आहेत तर तिथं त्या मातांचा एक गट असा करायचा आहे. जेवढे तुमच्या शाळेत विद्यार्थी आहेत तेवढे गट आणि प्रभागानुसार किंवा एरियानुसार तुम्ही किती गट तुमच्या शाळेचे होतील विद्यार्थी संख्येनुसार ते तुमचं तुम्ही ठरवायचं आहे, त्याला कुठलंही बंधन नाही. प्रत्येक गटासाठी एका लीडर माताची मातेची तुम्हाला नियुक्ती करायची आहे आणि या सगळ्या लीडर मातांचा एक केंद्रस्तरीय व्हॉट्सअप ग्रुप तयार करायचा आहे आणि त्या ग्रुपवर केंद्रप्रमुखांच्या माध्यमातून किंवा एखाद्या टेक्नो टीचरच्या माध्यमातून हा ग्रुप तयार करायचा आणि त्या ग्रुपवर केंद्र केंद्रप्रमुख आणि इतर सगळे अधिकारी ते आयडिया व्हिडिओज दर आठवड्याचे वगैरे पाठवतील आणि तसं त्याचा वापर करून मातांनी आपल्या पाल्यांचे एकत्रीकरण करून त्यांची प्रगती साध्य करण्यास मदत करायची. तर आता हे सगळे गट कसे भरायचे, त्याची माहिती कशी भरायची याबाबत आपण पटकन पाहू. ही माहिती सुरुवातीची खूप जादा होती, महत्त्वाची होती. गट करणं किंवा त्याची माहिती भरणं खूप सोपं काम आहे. तर बघा, इथं मी माझ्या व्हॉट्सअपच्या एका ठिकाणी इथं मी ही लिंक ठेवलेली आहे. ही लिंक तुम्ही बघू शकता. या लिंकवर जाऊन आपल्याला आपण तयार केलेल्या गटाची माहिती भरायची आहे. कोणत्याही परिस्थितीत मातांची नावं वगैरे भरायची नाही आहेत, फक्त संख्यात्मक माहिती आहे. तर ही कशी भरायची आपण जाणून घेणार आहोत. ही लिंक मी तुम्हाला खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथं जाऊन तुम्ही लिंकवर क्लिक करून लगेच काम करू शकता. तर आता या लिंकवर मी क्लिक करतो. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता ही लिंक अशा पद्धतीनं ओपन झालेली आहे. आता इथं दोन भाग आहेत बघा, एक डायस कोड आणि इथं pratham मेंबर. तर pratham मेंबर या ठिकाणी आपल्याला न जाता या ठिकाणीच आपल्याला जायचं, म्हणजे इथं ब्ल्यू हे असलं पाहिजे, हे ब्ल्यू असतं का म्हणे, तर इथं हे ब्ल्यू असलं पाहिजे. तर तुम्ही तुमच्या शाळेचा आता युडायस इथं टाकायचं आहे. युडायस टाकल्यानंतर लॉग इनवर क्लिक करायचं आहे. फक्त युडायस टाकून तुम्ही लॉग इन होणार आहात. बघा लॉग इन सक्सेस झालेला आहे. आता हा जो येलो कलरचा इथं सिम्बॉल दिसतोय याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला या माता पालक माता पालक सॉरी मातांच्या गटाची माहिती भरण्याची ही सगळी फॉर्म ओपन होईल. इथं जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव, केंद्राचं नाव, शाळेचं नाव आणि युडायस कोड या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिक आलेल्या असतील. आता माहिती तुम्ही इथून भरायला सुरुवात करायचं आहे. माहिती भरणाऱ्या शिक्षकाचं नाव, माहिती भरणाऱ्या शिक्षकाचा संपर्क क्रमांक, गावात एकूण किती माता पालक गटाची संख्या झाली, एकूण लीडर माता. आता जेवढे गट आहेत तेवढेच लीडर माता येतील. समजा दोन गट झाले तर दोन येतील, दहा गट झाले तर दहा संख्या येईल. त्यानंतर पुढं आहे सदर लीडर माता केंद्रस्तरीय व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड आहेत का, सहभागी आहेत का? तर इथं तुम्ही या बाणावर क्लिक केल्यावर होय नाही येतं बघा, होय घ्या, कारण आपल्याला सगळ्यांना सहभागी करायचे आहे. आता गटाच्या एकूण सदस्य मातांची संख्या, आता वरचे दोन लीड दोन तीन लीडर किती टाकले ते सोडून सगळ्या गटामध्ये एकूण किती माता आहेत. समजा माझ्याकडे दहा माता आहेत एकूण, त्यांचे दोन गट आहेत, तर वरती दोन लिहिलं तर मी इथं किती लिहिणार आहे, आठ लिहिणार आहे. याचा अर्थ लीडर माता सोडून इथं लिहायचं आहे, एकूण संख्या लिहायची नाही आहे. पुढं आता आपल्याला जे गट करायचे आहेत लीडर मातांची ते पहिली ते तिसरीच्या विद्यार्थ्यांचेच करायचे आहेत. तर आता पहिलीचे एकूण विद्यार्थी किती, दुसरीचे एकूण विद्यार्थी किती आणि तिसरीचे एकूण विद्यार्थी किती, ही संख्या तुम्ही थोडक्यात तुमचा पहिली ते तिसरीचा पट लिहायचा आहे. आता या पहिली ते तिसरीमध्ये मुले किती, मुलगे किती, बॉईज, पहिली ते तिसरीमध्ये एकूण मुली किती, या सगळी संख्या एकत्र जुळली पाहिजे. म्हणजे पहिली दुसरी तिसरीचे एकूण विद्यार्थी जर दहा होत असेल तर मुले आणि मुलींची संख्यासुद्धा दहा झाली पाहिजे, याची काळजी घ्यायची तुम्ही. त्यानंतर शाळेमध्ये माता पालक गटाचे रजिस्टर तयार केले आहे का, तर याचं उत्तर इथून होय निवडायचं आहे, कारण आपल्याला ते रजिस्टर करायचंच आहे. ठीक आहे. आता माहिती भरण्याचा दिनांक इथे क्लिक केलात की तुम्हाला कॅलेंडर उघडेल, तुम्ही दिनांक घ्यायचा आहे, आजचाच घेतलात. आता सप्टेंबर बारा झालं तर बारावर क्लिक केलं ती डेट येईल. आता गावातील माता पालक गटाचे स्वरूप या ठिकाणी क्लिक करायचं आहे बघा तुम्हाला. तर स्वरूप काय काय आहे बघा, दोन आहेत स्वरूपामध्ये. वेगवेगळ्या इयत्तेच्या मुलांच्या मातांचे गट, वस्तीनिहाय आहे, एका ठराविक इयत्तेच्या मुलांच्या मातांचा गट. आता वस्तीनिहाय गट करायचे आहेत, त्यामुळे एकाच इयत्तेचे गट होणार नाहीत, वेगवेगळ्या इयत्तेच्या मुलांचे गट एकत्र येतील. त्यामुळे पहिलाच मुद्दा मी निवडतो आणि इथं एकदा तुम्ही या चौकोनात काय करायचं आहे, टिक करायचं आहे अशा पद्धतीने, आणि इथं खाली सेव्ह बटन आहे, या सेव्हवर क्लिक करायचं आहे, तुमची माहिती भरली जाईल. आता या पद्धतीने ही सगळी तुम्ही माहिती भरा, लीडर मातांचे गट तयार करा, केंद्रस्तरीय व्हॉट्सअप ग्रुप करून त्या सगळ्यांना त्यामध्ये ॲड करा आणि त्याच्यावर आयडिया व्हिडिओ शेअर करा. इथं तुम्ही जर माहिती भरली नाही तर तुम्हाला व वरिष्ठ कार्यालयाकडून सतत तुम्हाला विचारणा होईल की तुम्ही माता पालक गट स्थापन केले का आणि ते भरले का. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की मला खाली कमेंटमध्ये लिहून कळवा, जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.